Tomato soup थंडीमध्ये अतिशय पौष्टिक अशी, कुठलाही आर्टिफिशियल कलर प्रिझर्वेटिव्ह न वापरता, दाटसरपणा येण्यासाठी कोणत्याही प्रकारे कॉर्नस्टार्च किंवा अरारूट देखील वापरल्या गेलेला नाही आहे. दिसायला एकदम स्मूथ आणि शाईन टेक्स्चरची, रेस्टॉरंटपेक्षाही भारी अशी टोमॅटो सूपची सोपी अशी रेसिपी आज मी दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर चार लवंग, चार काळी मिरे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं टाकून आपल्याला हे अर्धा ते एक मिनिट मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटा कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला अर्धा ते एक मिनिट थोडासा परतून घ्यायचा आहे. आता एक वाटी चिरून घेतलेला गाजर टाकायचा आहे. थोडेसे एक वाटीला कमी इथे मी बारीक चिरून घेतलेला बीटरूट देखील टाकून घेणार आहे. गाजर आणि बीटरूटमुळे टोमॅटो सूपला अतिशय चांगला असा कलर येतो. अर्धा ते एक मिनिट पुन्हा परतून झाल्यानंतर आता ह्यामध्ये मी पाच ते सहा मध्यम आकाराचे टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटोजला स्वच्छ धुवून अशा प्रकारे याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ते देखील या पॅनमध्ये मी टाकून घेणार आहे व पुन्हा एक ते दोन मिनिट याला मंद आचेवरती थोडंसं परतून घेणार आहे. आता यामध्ये मी दोन वाटी पाणी टाकून घेणार आहे व याला चांगले दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनिट मी हे सर्व मिश्रण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यावरती आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरवरती बारीक वाटताना तेजपत्ता काढून टाकायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता वाटून घेतलेल्या टोमॅटोचं मिक्सचर आपल्याला एका चाळणीवरती टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व मिश्रण चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे. ज्या पॅनमध्ये तुम्हाला tomatosoup पुन्हा शिजवून घ्यायचं आहे त्यावरती अशा प्रकारे मी आता चाळण ठेवलेली आहे व डायरेक्टली चाळणीने अशा प्रकारे गाळून घेत आहे. जर तुम्हाला स्मूथ आणि सिल्की टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही नक्की याला गाळणीने असं गाळून घ्या. अशा प्रकारे आपण हे मिक्सचर गाळून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅस ऑन केलेला आहे व याला मंद आचेवरती थोडं शिजवून घ्यायचं आहे. आता याचा फ्लेवर अजून एनहान्स होण्यासाठी इथे मी चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा दालचिनीची पूड आणि पाव चमचा बटर टाकून घ्यायचं आहे व याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. गाजर आणि बीटरूट वापरल्यामुळे याला व्यवस्थित असा थिकनेस आलेला आहे, त्यामुळे आरारूट किंवा कॉर्नस्टार्च वापरण्याची गरज मला इथे वाटलेली नाही आहे. दहा मिनिटांमध्ये आपले tomatosoup हे रेडी होऊन जातं. आता सर्वात शेवटी यामध्ये मी चवीपुरते साखर टाकून घेणार आहे. त्यामुळे टोमॅटो सूपचा कलर अजून एनहान्स होतो व चव देखील खूप छान लागते. आपले tomatosoup हे रेडी झालेलं आहे. आता इथे एका सर्विंग बाउलमध्ये मी हे सर्व करत आहे. थंडीच्या दिवसामध्येच पालेभाज्या किंवा फळभाज्या या खूप प्रमाणामध्ये आणि ताज्या अशा येतात, तर तुम्ही अशा प्रकारे tomatosoup हा नक्की करून बघा. गार्निशिंगसाठी इथे मी थोडंसं साय वापरलेली आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याचा वापर करा, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे मी घरातलीच साय ही थोडीशी फेटून घेतलेली आहे. लहान मुलांना देखील आवडणारी tomatosoup तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.